नजरेनं पाहिन. माझी सर्व तरुणांना विनंती आहे, सध्या आरक्षणाचं वारं महाराष्ट्रात खूप जोरात चाललंय. ओबीसी बांधवांना सुद्धा माझी विनंती आणि मराठी बांधवांना सुद्धा विनंती आहे, या आरक्षणापायी गावागावात भांडणं लागलेले, आता जातीवाद तयार सुरू झाला. माझी सर्वांना विनंती आहे, हा ह्या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे, हा ह्या धर्माचा आहे, त्या धर्माचा कधीच म्हणू नका. अरे कधीतरी सर्वजण एकत्रित या आणि कधीतरी म्हणा मी हिंदू आहे, हिंदुस्थान माझा देश आहे. असं जर तुम्ही म्हणत राहिले, पहिलं भांडण हे आरक्षणासाठी होतं. आता जर लोकांचे भाषण ऐकले तर कोणी याला बोलायला लागलं कोणी त्याला बोलायला लागलं, यांना आरक्षणाचा काहीच फायदा होणार नाही. सर्व तरुणांना मी वारकरी संप्रदायाचा प्रचारक म्हणून माझी विनंती आहे, कोणाच्याही भडकाऊ भाषणाच्या नादी लागून गाड्या फोडू नका. एक, सरकारी मालमत्तेचं नुकसान करू नका. दोन, स्वतःच्या जीवाचं काही करू नका. तीन, अरे तुम्ही जर आत्महत्या केली तर आरक्षण कोणासाठी घ्यायचंय? तुम्ही जासाल मरून, पण तुमच्या मायबापाचं सगळ्यात मोठं आरक्षण तुम्ही आहात. आणि तुम्ही जर म्हातारपणात त्यांना सोडून गेले तर त्यांना त्या आरक्षणाची सुद्धा गरज नाही. म्हणून बसणाऱ्या सर्व हिंदू बांधवांना माझी विनंती आहे, सर्व समाज एकत्रित आहेत, फक्त कोणाच्या भडकाऊ भाषणावरून आपण याचे बॅनर आणि त्याचे बॅनर फाडू नका. अरे आपण सर्वजण एकत्रित आहोत असं जर प्रत्येकानं म्हणलं हा माळी आहे, हा वंजारी आहे, हा पाटील आणि धनगर आहे, तर उद्या कसं व्हायचं? एक गाव म्हणल्यानंतर त्या गावात कमीत कमी पन्नास जाती असतात. या आरक्षण, माझी अशी इच्छा आहे सर्वांना आरक्षण मिळावं, पण वाद वाद होऊन आरक्षण मिळता कामा नाहीये. ज्यांनी ज्यांनी बीडचे घर जाळले, बंगले जाळले, त्या लोकांवर केसेस झाल्या. महाराज किती त्रास होतो ज्यांच्यावर केसेस झाल्या त्यांना जाऊन विचारा. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, आरक्षणाला तुमचाच काय पाठिंबा आहे? सगळ्यात अगोदर संप्रदायाच्या वतीनं सगळ्यात प्रखर बोललेला महाराज जर कोण असेल तर पुरुषोत्तम पाटील आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या पुढाऱ्यांना एकेरी बोलणारा महात्मा जर कोण असेल तर मी आहे. पण मी खरं सांगू का, माझा जिल्हा बुलढाणा आहे. माझा जिल्हा कोणता आहे? आणि बुलढाण्यापासून गोंदियापर्यंत जेवढे काही लोक आहेत त्यांच्या दाखल्यावर कुणबी म्हणजे मी ओबीसी मध्ये आहे. कोणत्या समाजाचा आहे? पण ओबीसी असताना सुद्धा जरांगे पाटलाला मी पाठिंबा दिला का नाही? दिलाच ना महाराज. अरे एखादा गरीब माणूस एखाद्या गोर गरीबासाठी जर लढत असेल तर प्रत्येकाने त्याच्या पाठीमागे उभंच राहिलं पाहिजे. हा भारत देश जातीवाद नाही करत. अरे डॉक्टर अब्दुल कलामांना सुद्धा या देशानं देशाचा राष्ट्रपती केलंय. आमच्या मनात जात नाही हो. आम्ही जेवढं कबीर महाराजांना मानतो तेवढंच तुकोबरायांना मानतोय. आम्ही जेवढं छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो आम्ही तेवढंच अहिल्याबाई होळकरांना सुद्धा मानतोय. आम्ही जेवढं ज्ञानोबरायांना मानतो तेवढंच आम्ही भगवान बाबांना सुद्धा मानतोय. पण या भडकाऊ लोकांच्या नादी लागून तुम्ही गावागावात जातीवाद करू नका. माझी सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, सर्वांनी एकत्रित या, तुमच्या हक्काचं तुम्हाला भेटणारच आहे. आणि आमची तरी कुठं इच्छा आहे, कोणाच्या ताटातलं खाऊन कोण सुखी होणार आहे महाराज? फक्त त्याच्यातला उद्देश एकच आहे की गोरगरिबांच्या मुलांचं कल्याण व्हावं. गोरगरीब मुलांचं काय व्हावं?
चांगलं व्हावं याच्यासाठी ही लढाई आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, आज तुम्ही मी गाणं म्हणल्यानंतर जसे एकत्रित राहिले त्याच्यापेक्षा एकत्रीकरण तुम्ही सप्त्यासाठी दाखवा. हे आपल्या सप्त्यासाठी सुद्धा सर्वांनी तन मन धनानं <laughs> मदत करा. नुसते आकडे नका सांगू, जेवढे आकडे सांगितले तेवढे पैसे सुद्धा देत चला, नाही तर गारपीट व्हायला परत उशीर लागणार नाही बरं. माणसाने देवाचं आणि भावाचं कधीच खाऊ नये. माणसाने देवाचं आणि भावाचं कधीच खाऊ नये. जो देवाचं खातो त्याच्या डुंगणाला केस तुडवतात महाराज. असे लय लोक पाहिले मी. अजिबात नाही, देवाचं कधीच खायचं नाही महाराज. लोक देवाच्या दारातल्या चपला चोरतात, कुठं फेडसाल एवढं पहा. हा, अरे त्यानं सगळं दिलेलं आहे तुम्हाला आणि तुम्ही त्याचंच खाता. भावकीचं भावाचं आणि देवाचं कधी खायचं? दुर्योधन भावाचं खायला गेला शंभर मेले बरं महाराज. म्हणून भावाचं कधी खायचं नाही, देवाचं कधी खायचं नाही. सर्वांनी एकत्रित या आणि हा सप्ताह किती सुंदर होईल. अख्खा महाराष्ट्र आपल्या सप्त्याचा आदर्श घेईल. अरे आजच आदर्श आहे. एवढ्या चिखलात सुद्धा माझ्या पाच हजार भगिनी बसलेल्या आहे. हा महाराष्ट्रासाठी आदर्श आहे महाराज. काय आहे? आदर्श आहे. करतो पोरांनो, तुम्ही भाग्यवान आहात की तुम्ही भारत देशामध्ये भारत देशामध्ये जन्माला आला आहात आणि त्याच्यापेक्षा भाग्यवान आहात की तुम्ही महाराष्ट्रामध्ये जन्माला आला आहात. माझी सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, आपण देशासाठी धर्मासाठी एकत्रित या. सर्वांनी एकजुटीनं परमार्थ करा. आई बसा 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 बसा, थोडं बसा म्हणा, उठू नका कोणीचा, थोडा वेळ राहिलाय माझं. माझी सर्वांना हात जोडून विनंती, धर्मासाठी देशासाठी प्रत्येकाने एकत्रित या. मला तुमच्या गावाचं कौतुक वाटतं महाराज. जेवढा सुंदर मोठा सप्ताह आहे त्याच्यापेक्षा दहा पट जिल्ह्यात नव्हे पाच जिल्ह्यामध्ये नसेल एवढा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम सुद्धा तुमच्या गावात चालू आहे महाराज. केलंच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत रे आपण. आंडू पांडू लोकांचे नाही महाराज आपण वारसदार. आपण छत्रपतीचे वारसदार आहोत. आपण धर्मवीर संभाजी महाराजांचे वारसदार आहोत. आपण आपण अहिल्याबाई होळकरांचे वारसदार आहोत. आपण आपण झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे वारसदार आहोत. आपण महाराणा प्रताप यांचे वारसदार आहोत. आपण आपण कसं वागलं पाहिजे महाराज? वाघाच्या लेकरांनी <laughs> शेळीसारखं वागू नये महाराज. जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे लाल दुपट्टे गळ्यात घातले आणि छत्रपतीचे लाल दोरे बांधले म्हणजे तुम्ही राजांना अजिबात नाहीये. राजाचं नाव गाडीवर टाकतात, छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही पर, परत जन्माला या आणि गाडी बिअर बारबार लावता. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं जर नाव गाडीवर टाकायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो जर तुम्हाला गाडीवर लावायचा असेल तर तुमची गाडी सुद्धा अयोग्य ठिकाणी उभी नाही राहिली पाहिजे. त्याची दक्षता सर्व हिंदू बांधवांना घेतली पाहिजे महाराज. अरे छत्रपती काही हा पुढारी नाहीये, छत्रपती काही एखादा राजकारणी माणूस नाहीये. माझे छत्रपती शिवाजी महाराज या देशातल्या तरुणांची ऊर्जा आहे. छत्रपती शिवाजी महाराज या देशातल्या मुलांचा आदर्श आहे. महाराष्ट्रापुरतं द्या सोडून, मराठ्यापुरतं द्या सोडून, भारतापुरतं द्या सोडून, या जगात सुद्धा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजासारखा राजा परत जन्माला येणार नाही, एवढं चांगलं कार्य माझ्या राजाचं आहे. म्हणून तर अख्खा महाराष्ट्र मोठ्या प्रेमानं म्हणतोय, हो माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हो आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसला,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
आजात पातना धर्म पाहिला जगला माणूस की,
माणुसकीवर जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. एवढी जर एकी तुम्ही ठेवली ना महाराज, तर कोण आपल्याकडे वाईट. म्हणून सर्वांना माझी विनंती, सर्वांनी एकत्रित या. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी नेहमी सांगतोय, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी गडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, आई देवा पासी मी ग आई तुलाच ग मागेन. Aai Mazi Mayecha Sagar, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, प्रत्येकानं आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलं. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. कार्यक्रमासाठी उपस्थित दोन मिनिटं.